Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. रिक्षाचालकांच्या विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी रिक्षाचालक कृती समितीच्या वतीनं येत्या 3 जुलैला सोलापुरात रिक्षाचालकांचा भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय आजच्या रिक्षाचालकांच्या निर्णायक मेळाव्यात घेण्यात आला. मेळाव्याचे अध्यक्ष माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी घोषणा करताच सभागृहात उपस्थित असलेल्या सर्व रिक्षाचालकांनी हात उंच करून मोर्चा काढण्यासाठी अनुमती दर्शवली. रिक्षाचालकांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि त्या मंजूर करून घेण्यासाठी रिक्षाचालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं सोलापुरातील इम्पेरियल गार्डन येथे रिक्षाचालकांचा निर्णायक मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी ठोस निर्णय घेऊनच मेळाव्याचा समारोप करण्यात आला. प्रारंभी अजीज खान यांनी प्रास्ताविक केले. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शासनाच्या दुटप्पी धोरणामुळे रिक्षाचालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक होत असून रिक्षाचालकांवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आगामी काळात माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि प्रकाश आळंदकर यांच्या मार्गदर्शनानुसार रिक्षाचालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं मोठं आंदोलन छेडण्यात येईल असा निर्धार यावेळी रियाज सय्यद यांनी व्यक्त केला.
की त्यांचं लक्ष फक्त जे गाड्या पासिंग झालेलं आहे, न झालेले आहेत त्यांच्याकडूनच दंड वसुली नाही, तर ज्या गाड्यांचे डिफरन्स पासिंग झालेले आहे पण डिफरन्स आहे ते दंड वसूल करण्याचं त्यांचं एक हे धोरण आहे आणि जवळपास 2000 करोडचा दंड ते वसूल करण्याचे मानसिकतेमध्ये आहे. आणि ई रिक्षामुळे आपला व्यवसाय टोटली बंद करण्याचं त्यांचं एक धोरण चालू आहे. हे मुद्दा जेव्हा आम्ही आयुक्त साहेबांसमोर मांडले की आमची परिस्थिती तशी नाही, आम्ही त्यांना सांगितले की रिक्षा चालकांचे जे मुद्दे आहेत, रिक्षा चालकांचा जे व्यवसाय आहे, ज्याप्रमाणे माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिला, आदेशामध्ये त्यांचे जजमेंट लेटरमध्ये होतं की ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त प्रमाणे अनफिट गाड्यामुळे असल्यामुळे मग अनफिट गाड्यांकडून दंड का वसूल करू नये. तर आमचे रिक्षा संघटनांचे म्हणणे असे आहे की रिक्षाचं जे वेग मर्यादा आहे ते कमी आहे आणि दुसरे म्हणजे आम्ही स्थानिक लेवलला व्यवसाय करतात, आमचा व्यवसाय कमी आहे. तुम्ही 60 लाखचे बसला पण 50 रुपये दंड घेत असेल आणि 3 लाखची रिक्षाला पण 50 रुपये दंड घेत असेल तर हे कुठं तर अमान्य आणि अयोग्य आहे. त्यामुळे आम्ही माननीय परिवहन आयुक्तांना सांगितले, पण त्यांचं म्हणणं असं होतं की एक तर तुम्ही सुप्रीम कोर्टात दखल घ्या याची किंवा सरकारवर दबाव टाका. सुप्रीम कोर्टासाठी आपले अभ्यास नेते आणि चालकांचे नेते प्रकाशजी आहे आणि आडम मास्तर साहेब आहे. आपण पुढची दिशा काय घ्यायची हे बघू, पण सरकारवर दबाव टाकण्यासाठी आपल्याला एकत्र येणे खूप गरजेचं आहे.
या प्रसंगी उपस्थित असलेले लालबावटा रिक्षा युनियनचे सेक्रेटरी सलीम मुल्ला यांनीही उपस्थित रिक्षा चालकांना संबोधित केले. शासनाने रिक्षा चालक कल्याणकारी मंडळासाठी फक्त 50 कोटींची तरतूद केली असून हा निधी अत्यंत तुटपुंज्या स्वरूपाचा असल्याचे सांगून हा निधी महामंडळाच्या कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी तरी पुरेल का, असा खोचक सवाल सलीम मुल्ला यांनी केला.
आम्ही ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रातून ठिकठिकाणी जिल्ह्यातून या 50 रुपये दंडाच्या विरोधी वातावरण तयार होऊ राहिलं, त्या दरम्यान मुख्यमंत्र्यांना घोषणा केली की रिक्षा चालकाचा कल्याणकारी मंडळ आता आम्ही कार्यान्वित करणार. 50 कोटीच्या निधीमध्ये हे मंडळ चालू होणार. 36 जिल्हे 48 RT office, 50 कोटीमध्ये एका RT ऑफिसला किती पैसे आले आणि त्या कल्याणकारी मंडळाचा जो स्टॉकचा हिशोब धरला तर त्यांच्या पगारीचे सुद्धा पैसे त्या कल्याणकारी मंडळाच्या 50 कोटी निधीतून निघणार नाही. अशा पद्धतीचा रिकामा डबा असलेलं कल्याणकारी मंडळ अतिशय मोठ्या आवेशात त्या ठिकाणी टीव्हीमध्ये दाखवलं आणि स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगितलं. आणि काल आम्ही पत्रक वाटता वाटता मोबाईलवर बजेट बघितलं. या कल्याणकारी मंडळाची एवढी मोठी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, त्या बजेटमध्ये 1000-2000 कोटी रुपये काही तरतूद केली काय?
तर रिक्षा चालकांचे नेते प्रकाश आळंदकर यांनी अभ्यासपूर्ण भाषण करून आंदोलन यशस्वी करण्यासाठी रिक्षा चालकांमध्ये एकजूट होण्याची गरज असल्याचं सांगितलं.
त्यामुळं रिक्षावाला हा जो आहे की नाही, हा अति कमी उत्पन्न गटातला माणूस आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये आत्ताच मास्तरांची माझी थोडी चर्चा झाली की ह्याच्यामध्ये राज्य सरकारला काय अधिकार आहेत का ते बघावं लागेल. कारण ही जी अमेंडमेंट आहे, हे जे तरतूद आहे, हा जो रूल आहे तो केंद्र सरकारने पास केलेला आहे. त्यामुळं हा रूल, हा ऍक्ट नाही, हा रूल आहे. मोटर व्हेकल ऍक्ट मधले जे रूल्स असतात ना, नियम असतात, त्याच्यात हा नियम आहे. आणि हा नियम जो आहे की नाही, ह्याच्यामध्ये राज्य सरकारला फेरफार करता येते का हे ऍक्ट घटनात्मक बघावं लागेल. आणि निश्चित तुम्हाला मी सांगतो की ह्याच्यामध्ये सगळ्यांची जर एकजूट असेल, आता परवा कोल्हापूरमध्ये संप केला, या दिवसावर केला संप, एक दिवस झाला, नंतर परत सगळं सुरळीत चालू. असं करून चालणार नाही.
ही फार दमाची लढाई आहे. ही केंद्र आणि राज्य सरकार दोघांच्या विरुद्ध लढावी लागेल. शिवाय इथल्या स्थानिक कार्यालयाच्या विरोधात सुद्धा लढावं लागेल. कारण स्थानिक कार्यालयाला वरून धक्का आला की ते अंमलबजावणी करतात.
मेळाव्याच्या शेवटी मेळाव्याचे अध्यक्ष माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचे भाषण झाले. त्यांनी कधी गंभीर तर कधी मिश्किल शैलीत रिक्षाचालकांचे मुद्दे मांडून रिक्षाचालकांना एक होण्याचा कानमंत्र दिला. अखेरच्या श्वासापर्यंत मी रिक्षाचालकांसाठी लढेन, प्रसंगी आपण जेलमध्ये जाण्यासाठीही तयार आहोत, असे आश्वासन मास्तरांनी दिले. येत्या 3 जुलैला सोलापुरात रिक्षाचालकांचा अभूतपूर्व मोर्चा काढण्याचा ठराव मांडताच उपस्थित रिक्षाचालकांनी हात वर करून संमती दर्शवली. तर 16 जुलैला आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी माझ्यासह हजारो रिक्षा पंढरपूरकडे रवाना होतील, अशी घोषणा आडम मास्तरांनी करताच उपस्थित रिक्षाचालकांनी एकमताने संमती दर्शवली.
पण रिक्षावाला काय कमवतो याचा एकाने तरी विचार केला का? आता मला रियाजभाई, मी बरेच दिवस झालं त्या रेनगरच्या प्रकरणामध्ये असल्यामुळं माझे 14 वर्ष नुसतं मुंबई आणि दिल्लीमध्ये झालं, तुम्हाला कल्पना नसेल. 100 वेळा दिल्लीच्या वारी झालं. त्यामुळं कॉम्रेड सलीम मुल्ला म्हणत होतो, बाबा रिक्षावाल्याचं बघा. तर या सय्यदने म्हटलं, 250-300 रुपयात कसं जगणार आमचे? आणि त्याच्यात आरटीओचा आला एवढा मोठा तोटा, कसं जगणार? मैं मर जाऊंगा. हर आदमी रोता है जाना और मैं हंसते खुदा के पास जाने वाला. ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सगळे एक होऊया आणि असा एकदा मोर्चा काढू, त्या ट्रॅफिक आणि आरटीओना वाटलं पाहिजे आता पावत्या पाडणं मुश्किल होईल. अरे एकदा रिक्षावाला बिघडलं ना, कोणाच्या बापाला ऐकत नाही, लक्षात ठेवा. कारण अगोदरच किक मारून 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 डोकं बिघडलेलं असतं. घरात बायको गेल्यावर क्या लाया हो, अरे क्या लाई रे, चुप आहे.
तर 12 तास किक मारतो ना. आता रिक्षावाला काय आपण दाखवू. 3 तारखेची जबरदस्त तयारी करा आणि परवानगी नाही दिलं जेलमध्ये जाऊन बसू. त्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये आणायला मी लावतो, काळजी करू नका. म्हणून 16 तारखेला आपल्या रिक्षा सहित पंढरपूरला यायचं. मी आणि प्रकाश आळंदकर तुमच्या बरोबर आहे, काळजी करू नका. काय करणार सरकार? तुरुंगात घालेल. घालू द्या, गेलं नाही का तुरुंगात? म्हणून सगळ्याला माझी विनंती आहे, 3 तारखेचा मोर्चा पंढरपूरला मुख्यमंत्र्याला घेराव. सगळ्याला मान्य आहे का बाबा? असे हात वर करा. आणि एवढे लोक मला लागणार नाही, शहरातले सगळे लोक 15,000चे 15,000 सोलापूर में भड़का, ऐसा भड़का, सरकार सीधा होना चाहिए.
याप्रसंगी मंचावर प्रदीप शिंगे, कॉम्रेड युसुफ मेजर, सुनील भोसले, सिद्धराम चोपडे, मंगेश माने, चंद्रकांत गायकवाड, संतोष गायकवाड, मोहसिन बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चांदसाब मुजावर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्रदीप शिंगे यांनी केलं. मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने रिक्षाचालक बांधव उपस्थित होते.